ते म्हणतात तुम्ही काढून घेतलं नाही पण घुसवलं तर खरे आमच्या घरामध्ये, ओबीसीच्या घरामध्ये तुम्ही 100-1.5 कोटी लोक एक्स्ट्रा बसवले असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, पण कायद्यामध्ये ज्याची कुणबी नोंद आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. हा कायदा आम्ही नाही केला आहे, हा महायुती सरकारने केलेला कायदा आहे का?
अगदी तोच काय
हा कायदा आधीपासून चालत आलेला आहे.
तेव्हा Eknath Shinde यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये अत्यंत धडाडीचे निर्णय घेतले आणि मराठा समाजाला जास्तीत जास्त लाभ पोहोचवून देण्यासाठी ECBC सारखा अत्यंत महत्त्वाचा निर्णय तुमच्या काळात झाला. ECBCचा लाभ जो आहे तो या निर्णयामुळे मिळू शकणार नाही असा जो एक दावा केला जातोय त्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही बघा, मराठा समाजाला ज्याला कुणबी प्रमाणपत्र ज्याने घेतलं नाही त्याला तो
लागू असेल.
लागू असेल. जो कुणबी प्रमाणपत्र घेईल त्याला ते लागू नसणार. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र ज्याला मिळेल, त्यामुळे मराठा समाजाला जे SEBCतून आरक्षण दिलेलं आहे, सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासचं जे आरक्षण दिलेलं आहे ते निकष म्हणजे आयोगाने मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे सर्वे करून प्रूव्ह केलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण सुप्रीम कोर्टाने देखील जे आरक्षण रद्द केलं, जे देवेंद्रजींच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत दिलं होतं ते हायकोर्टात टिकवलं होतं आम्ही, पण सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीने ते टिकवू शकले नाहीत आणि त्यामुळे ती जी जजमेंट आहे त्याच्यामध्ये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की अतिशय अपवादात्मक परिस्थिती, एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्समध्ये तुम्ही आयोग गठीत करू शकता, सर्वेक्षण करू शकता आणि त्याप्रमाणे आम्ही ते केलं आहे कायद्याच्या चौकटीत बसवून.
अगदी हो.
त्यामुळे तेही टिकलं पाहिजे अशी आम्हाला म्हणजे खात्री आहे.